नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. थॉम्सन सीडलेस हा कोणत्या पिकाचा वण आहे? तर द्राक्ष या पिकाचा वण आहे. द्राक्ष ही बिनबियाची जात आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या पेंडीत नायट्रोजन सर्वाधिक प्रमाणात आढळतो? तर शेंगदाणा या पेंडमध्ये नायट्रोजन सर्वाधिक प्रमाणात आढळतो. नेक्स्ट, फळे पिकवण्यासाठी कोणत्या रसायनाचा उपयोग करतात? तर फळे पिकवण्यासाठी इथिलीन या रसायनाचा उपयोग करतात. नेक्स्ट, कागदी लिंबाच्या लागवडीत महाराष्ट्रातील कोणता जिल्हा आघाडीवर आहे? तर अहमदनगर हा जिल्हा कागदी लिंबाच्या आघाडीवर आहे. आता या शहराचे नाव अहिल्यानगर आहे. नेक्स्ट, बटाटा व टोमॅटो या पिकात अल्टरनेरिया बुरशीमुळे कोणता रोग होतो? तर लवकर येणारा करपा हा रोग बटाटे व टोमॅटो या पिकात बुरशीमुळे होतो. नेक्स्ट, हिमालयातील थंड हवामानाच्या प्रदेशात वाढणारी शेळीची जात कोणती? तर काश्मीरी ही हिमालयातील थंड हवामानाच्या प्रदेशात वाढणारी शेळीची जात आहे. नेक्स्ट, गवताची कापणी करण्यासाठी कशाचा वापर करतात? तर मोवरचा वापर गवताची कापणी करण्यासाठी केला जातो. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय मत्स्य व्यवसाय कोणत्या जिल्ह्यात जास्त चालतो? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय मत्स्य व्यवसाय जास्त चालतो, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट, श्री तंत्रज्ञान महाराष्ट्रात कोणत्या पिकात वापरले जाते? तर भात या पिकामध्ये श्री तंत्रज्ञान महाराष्ट्रामध्ये वापरले जाते, भात या पिकात. नेक्स्ट, गूळ तयार करणाऱ्या प्रक्रियेमध्ये मळी काढण्यासाठी उकळत्या रसात रिकामी जागा रस वापरतात. तर भेंडीचा रस वापरला जातो. नेक्स्ट, फळबागेत आच्छादन करण्यासाठी कोणत्या रंगाच्या पॉलिथिनचा कागदाचा वापर करणे आवश्यक असते? तर काळ्या रंगाचा पॉलिथिनच्या कागदाचा वापर करणे आवश्यक असते फळबागेत आच्छादन करण्यासाठी. नेक्स्ट, सेंद्रिय पदार्थातील कार्बन नायट्रोजनचे गुणोत्तर किती असते? तर सेंद्रिय पदार्थामधील कार्बन नायट्रोजनचे गुणोत्तर हे तीनास एक तिसास एक एवढे असते. नेक्स्ट, लिची कोणत्या देशातून भारतात आली? तर लिची ही चीन या देशामधून भारतात आलेली आहे. नेक्स्ट, टोमॅटोवरील फळे पोखरणाऱ्या अळीची कोशावस्था कोठे असते? तर टोमॅटोवरील फळे पोखरणाऱ्या अळीची कोशावस्था ही जमिनीमध्ये असते. नेक्स्ट, अंजिरावर कोणता प्रमुख रोग पडतो? तर तांबेरा हा रोग अंजिरावर पडत असतो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे? तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे की अकोला या ठिकाणी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे. नेक्स्ट, भात पिकावरील तपकिरी टिपके या रोगासाठी कोणत्या औषधाचा उपयोग करतात? तर प्रोपिनेब या औषधाचा उपयोग करत असतात भात पिकावरील तपकिरी टिपके या रोगासाठी. नेक्स्ट, क्षारयुक्त जमिनीतील सामू रिकामी जागापेक्षा कमी असतो. तर आठ पॉईंट पाच पेक्षा कमी असतो क्षारयुक्त जमिनीतील सामू हा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.